शासकीय विदर्भ ज्ञानविज्ञान संस्था स्वायत्त amravati येथील मुख्य सभागृहामध्ये सकाळी 9:30 ते सायंकाळी 4:30 या वेळेत एनसीसी छात्रांच्या प्रथम युनियनचं आयोजन रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी संस्थेच्या एनसीसी विभागातर्फे व माजी छात्रांतर्फे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला 1998-99 ते 2011-12 या वर्षातील 50 छात्र मुंबई, नागपूर, खामगाव, मूर्तिजापूर, amravati जिल्हा व शहर या भागातून आली होती. सकाळच्या सत्रात नोंदणी, चहापान आणि परिचय ठेवण्यात आले होते. यानंतर दुसऱ्या सत्रात रियुनियनच्या उद्घाटनाचा कार्यक्रम दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी ते 1 वाजून 50 मिनिट या वेळेत पार पडला. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे संचालक प्राध्यापक डॉक्टर सतीश माळोदे, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्री IAS training centre अमरावतीच्या प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा भोरजान, प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थेतील इंग्रजी विभागाचे डॉक्टर विश्वनाथ बिटे, संस्थेच्या एनसीसी समितीचे अध्यक्ष डॉक्टर सुनील इंगळे, संस्थेचे एनसीसी अधिकारी लेफ्टनंट रणवीर पाटील, एनसीसी माजी छात्र प्रतिनिधी म्हणून निलेश लबडे आणि सौ वैशाली इंगळे हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मंचावरील मान्यवरांच्या हस्ते भारतमातेचं पूजन आणि दीपप्रज्वलनाद्वारे करण्यात आली. यानंतर मंचावरील मान्यवरांचे एनसीसी विभागातर्फे स्वागत करण्यात आलं. नंतर एनसीसी सॉन्ग घेण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना 1998 ते 2025 पर्यंतच्या एनसीसीच्या इतिहासाला व आठवणींना डॉक्टर सुनील इंगळे यांनी उजाळा दिला. यानंतर माजी एनसीसी छात्र निलेश लबडे, धीरज तायडे, रितेश खैरे, राज राजगुरू, राहुल वानखडे यांनी एनसीसीने त्यांच्या जीवनामध्ये घडवून आणलेल्या बदलाबाबत मनोगत व्यक्त केलं. यानंतर मान्यवरांचा परिचय अभिषेक धांदे, सागर मैदनकर, प्रवीण लोही, पंकज भैराटे या माजी छात्रांनी करून दिला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर प्रतिभा भोरजान संस्थेतील एनसीसीच्या योगदानाचा त्यांनी आढावा घेतला. डॉक्टर विश्वनाथ बिटे यांनी एनसीसीचा छात्राच्या जीवनावर पडलेला प्रभाव याबद्दल भाष्य केलं. लेफ्टनंट रणवीर पाटील यांनी एनसीसीची शिस्त व त्याचा प्रभाव यावर भाष्य केलं. संस्थेचे संचालक डॉक्टर सतीश माळोदे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये संस्थेच्या एनसीसीच्या कार्याचे योगदान व माजी एनसीसी छात्रांकडून विविध चांगले उपक्रम राबविले जावे यावर भर दिलाय. कार्यक्रमाचे माजी एनसीसी छात्र दीपाली राऊत हिने अतिशय उत्कृष्टपणे केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन लेफ्टनंट रणवीर पाटील यांनी कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगानाने करण्यात आली. यानंतर युनियनकरिता उपस्थित सर्व छात्र व मान्यवर यांचे सामूहिक छायाचित्र घेण्यात आले. यानंतर स्नेहभोजन व शेवटच्या सत्रात विद्यार्थ्यांनी आपल्या आठवणींना उजाळा दिला व पुढील रियुनियनकरिता नियोजन करण्याचे ठरविण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर सुनील इंगळे, डॉक्टर कपिल गिरी, दीपाली राऊत, प्रवीण लोही, भूषण इंगळे, रितेश खैरे, धीरज तायडे व अन्य माजी छात्रांनी विशेष मेहनत घेतली आहे. Bureau report, RCN news.